नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी आहेत, जे काही मोठे छोटे, त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा मित्रांनो. चॅनलवर ते जर कोण नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आता आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बैलजोड्यांची गॅरंटी, किमती व जे काही असतील ते तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका. चला मग, आता आपण व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. बघू आता मार्केटमध्ये काय आलंय नवीन. नमस्कार बाळाभाऊ.
11,000 रुपये.
नमस्कार बाळाभाऊ.
नमस्कार भाऊ.
काय किंमत लावली ही जोडची?
आणि 71,000 सांगितले भाऊ.
71 सांगताय का? द्या घ्यामध्ये कसं राहील?
कमी जास्त होऊन जातील ना भाऊ.
कमी जास्त करून देऊन टाकू. किती किती दात आहे दोघं बी?
करता ते भाऊ दोघं.
दाताला करतात आहे का?
हो.
चालू आहे कामाला संपूर्ण?
सर्व कामाची गॅरंटी भाऊ.
बघा मित्रांनो, आपले बाळा ते त्यांची बैलजोडी मित्रांनो ही. तर जोडीची संपूर्ण गॅरंटी देतील. दाताला करदात एक गॅरंटी संपूर्ण भेटेल. मारक्या भाषा पड्याचे संपूर्ण मालक असतात ते. हा सिंगल आहे का जोड होती याची?
सिंगल आहे भाऊ.
सिंगल आहे का? तर याची काय किंमत लावली बाळा भाऊ?
याची 41,000 सांगितले भाऊ.
41,000 सांगितले का?
सहा दात अजून.
7-10 ते मागितलं कोणी मार्केटला?
हो, मागितला भाऊ.
कितीपर्यंत मागताय बाळा भाऊ?
33,000च्या मागितला भाऊ.
33,000ला मागितला गेलेला आहे. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत तरी पण द्यायची?
आपले देऊन टाकू आपण कमी जास्त करून 36 37 हजार.
36 किंवा 40च्या आसपास आला की आपण डायरेक्ट सोडून देऊ म्हणजे बैलला. बघा मित्रांनो, 36 किंवा 40पर्यंत जर कोणी मागितला तर देऊन देतील ते फायनल. जोडपत सिंगल बैल आहे मित्रांनो, चांगला आहे. फक्त सहा दात आहे ना?
सहा दात आहे.
फक्त सहा दात आहे मित्रांनो. कुठला आहे? गावठी आहे का माडवी आहे?
तो गावठी आहे.
गावठी आहे का? बघा मित्रांनो, गावठी बैल आहे. तर बाळा भाऊ, मोबाईल नंबर द्या बरं.
7020.
7020.
651038.
651038. मित्रांनो, तुम्ही जर जोडी जर खरेदी करत असाल तर बाळाभाऊ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. गॅरंटी दिलेली आहे मित्रांनो संपूर्ण. मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक असणार आहे मित्रांनो ते. तो एक साधा ते, ही जोड करदा ते. हिची 71,000 सांगितलेली आहे ना? व्यवहारमध्ये कमी जास्त करून देऊन देऊ म्हणजे. बघा मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर बाळाभाऊ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. आता कुर्बान सेठ यांच्या दावणीला व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो. इकडे या बरं दादा, याला साईडला. त्यांच्या दावणीतील बैलजोडीच्या मी तुम्हाला आता व्यवहार बाजी दाखवणार आहे.
अरे आना इतना दूर दूर कडे भेटते 52 आणि 70 ना. मग जाऊ तो बाजार मग चोर बी देवानी आहे किंमत, चोर बी सांगवानी चोर. हा, चला असाच माल देखील बरोबर बाजार मा असा.
चालू आहे मित्रांनो जोडीची मांग वगैरे.
75,000 रुपये ना तुला वाजते तुला लागतं बाजार.
कितने दाते कुर्बान सेठ?
अभी चालू पूरे हो रहे हो.
चालू पूरे हो रहे क्या? चालू है काम में सब?
हाँ, सब गारंटी.
मारक्या बशा पड मारक्या बशा पडेगी सब गॅरंटी.
उबाटे की गारंटी रहेंगी उनकी. सब गारंटी.
बघा मित्रांनो, मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी आहे.
हाँ, उबाटे की गारंटी.
उबालटीची गॅरंटी देत आहे. 2 दिवस बैल जोडी हाकल के पैसे.
2 दिन आणि आज 1 रुपये देना मत बेने में.
बापरे, देखा मित्रांनो, एवढी डायरेक्ट म्हणजे आज 1 रुपये देऊ नका म्हणे बॅनामध्ये डायरेक्ट बैल जोडी.
आणि कुछ हुआ तो भाड़े के पैसे अपन भरेंगे उनका लाने के.
बैलजोडी एकदम उदार सांगताय मित्रांनो ते.
19 में हुआ तो कुछ. हट. बस.
गॅरंटीची बैलजोडी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
पोरांना टाकले त्यांना काय गोराने टाकली कलरचे ते.
चल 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 जरा.
मार्केटमध्ये भरपूर गर्दी असल्यामुळे मित्रांनो. हे कितने दात है कुर्बान सेठ?
ये छे दादा दोनों.
दांत में छे है क्या? चालू है काम में सब?
चालू चालू है.
ऐसा क्या? क्या कीमत लगा ली इसकी?
इनके 1.5 लाख रुपए बोलने के.
1.5 लाख बोलने के है क्या? मांगे किसी ने मार्केट में?
हाँ, मांग रहे 1.10 के, 1.15 के मांग रहे.
1.10, 1.15 के मांग रहे. बघा मित्रांनो, एक एक 1,10,000, 1.15 पर्यंत मागताय जोडला. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, मोठ्या साईजची जोडी मित्रांनो. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर कुर्बान सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता.
बैल लेके चल जाओ वाले.
चोपडा बैल बाजारमध्ये मित्रांनो यावेळेस फर्स्ट टाइम एवढी फुल गर्दी आलेली आहे शेतकऱ्याची बैलजोडी खरेदी करण्यासाठी. बघू शकता तुम्ही, यावेळेस एकदम मोठ्या प्रमाणात गर्दी आलेली आहे मित्रांनो जोड्यांची. गोविंदा सेठ धनगर यांच्या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. चालू आहे का गोविंदा सेठ व्यवहार याचा?
75,000 सांगितलं.
75 सांगताय का? बघा मित्रांनो, गोविंदा सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील व्यापारी मित्रांनो, यांच्या दावणीतील बैलजोडीचा व्यवहार चालू आहे आता.
45, 55 नाही जावायला. 45, 55 लेवाल नाही. फायनल 65,000 रुपये ना.
गॅरंटी भेटेल गोविंदा सेठ संपूर्ण?
गॅरंटी भेटेल
मारक्या भाषा पड्याची संपूर्ण गॅरंटी.
पैसे.
बघा मित्रांनो, मारक्या भाषा पड्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
फक्त 70,000.
जोड पाहू, फक्त 70,000 रुपयाला.
मागाड यो डिस्काउंट युट्यूब कडून 65,000 रुपयाला युट्यूब कडून.
चॅनलतर्फे आले तर डिस्काउंट. बघा मित्रांनो, यूट्यूब चॅनलतर्फे जर आले
दान नोट डीजे म्हणा आज फक्त दान नोट.
फक्त उधार म्हणजे बैलजोडी. बघा मित्रांनो, एक
बस या मार्के पिरे फक्त 65,000.
फक्त 65,000 रुपये. बघा मित्रांनो, शेतकरी पाहता ही बैलजोडीला फक्त 65,000 रुपये किंमत सांगता ही जोडीची.
एकही शिंगडे बांधव डंगरे नाही. 65,000 दान नोट वर.
पुरे झाले का ते? नाही, पुरे व्हायला थोडे बाकी. तो पुरा व्हायला, तो पुरा व्हायला भैया.
फायनल किंमत आहे आपल्याला. लोक सांगता इथं 70 75, 65,000चे फायनल.
सांगायचे 70-80 असताना डायरेक्ट मोकळे डायरेक्ट फायनल द्यायची म्हणजे.
बैलांची जात पाय भाऊ. बस या मार्के फिरे आपली गॅरंटी.
बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल. बघा मित्रांनो, फुल करंटेड बैलजोडी आहे.
बैला देऊ पण पैसे.
धरणगाव तालुक्यातील आपले व्यापारी आहे गोविंदा सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो.
हो भाऊ.
जोडीची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे.
ले पुढे ले.
मारक्या भाषा पड्याची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. हे किती दात आहे सेठ?
या करतात भाऊ, करतात.
दाताला करतात आहे का? असं आहे का? गॅरंटी भेटेल यांची पण संपूर्ण.
पण गॅरंटी सर्व माल.
दात दाखवा बरं एक मिनटं. राहू द्या, राहू द्या, काय वांधा नाही.
सब बसल.
जाऊ दे रे, व्यापारीले सांगू. त्यांना सांगा ना, 85 एक भाऊ.
सांगायला 85. ती जोड आहे का तो एक?
हा, औषध आहे ना, औषध आहे.
हां.
जेवण 80 जमर आहे.
सांगायला 85, द्यायला 80.
असं मागितलं ना जमारे.
तसंच मित्रांनो, मी तुम्हाला गोविंदा सेठ धनगर यांच्या बैलजोडींची संपूर्ण माहिती दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसं व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, यावेळेस भरपूर प्रमाणात मोठी गर्दी आलेली आहे बैलजोडी खरेदी करण्यासाठी, कारण की 2 आठवड्यापासून मित्रांनो बैल बाजार बंद होता बकरी ईदमुळे. नंबर द्या बरं गोविंदा सेठ.
9923117939 भाऊ.
मित्रांनो, तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर गोविंदा भाऊ धनगर यांची बैलजोडी मित्रांनो.
जोडी आहे भाऊ तो.
मोठा घे का?
ते सांगायचे 95 दादा, द्यायचे 85.
बरं, याच्या लावतोय का व्यवस्थित?
बोला ना दादा, तुम्ही बोला ना. नाही हो, 50 700 मला घ्यायचे 65,000 एवढं बेना तेवढं.
एका गाडीवर नको राहू ना, एका गाडीवर नको राहू. द्यायचं आहे तुला तर.
मग तुम्ही असे तुम्ही घ्यायचे मागा ना हो दादा.
आम्ही घ्यायचीच मागले नाही दादा, मी नाही हे नाही करलं ना. हा,
बोला ना दादा, बोला ना.
मी पण घ्यायची सांगितले.
अरे बैला आकलून पैसे रे दादा.
ए बैल तो विषय घेऊन तो काही विषय नाही.
हा, बैलांचे जर काय बी मिस्टेक राहिले ना, त्या बश्या मार्या पिर्या एक रुपया आपल्या बांधणार नाही आपण.
हा, बर
युट्यूब मध्ये साक्षात येत.
बर.
चालू आहे शेतकरी मित्रांनो ही बैलजोडीचा व्यवहार.
नाही हो, 50 55 आपल्या लेवाले नाही दादा.
मग काय लावशी फायनल?
64,000 दादा.
55,000 रुपये देसो. काय
62,000 ना भाऊ तुमचा पुरा बाजार पिर्या यो.
तर मित्रांनो, तुम्हाला जर जोडी जर
फक्त 62 70 80 85 रे. जिथलं बेना तिथलं दिया या भाऊ तू नाही. जिथलं बेना देशील ना तिथलं दिया या, पैसा तुला यो.
पैसा ना काही टेन्शन नको लिहू तू, तुला पैसा फोन पे मारतो मी, तो काही विषय नाही.
काय ते फक्त वय दे मला तू.
वैयक्तिक टेन्शन लिहू नको तू, डायरेक्ट शिवसेने माही फक्त बागवत दाम नाव सांग शिरसोली मा बस चालली तुला घर पा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.